अधिकारी
काही कुटुंबाचा सरळ आरोप आहे की हे आरोपी यांना मारहाण करत असताना या संत्रे कुटुंबांना त्यांनी रावसाहेब दानवेंचं नाव घेतलं, संतोष दानवेंचं नाव घेतलं, मधुकर दानवेंचं नाव घेतलं. हे ते आरोप हे स्पष्टपणे सांगत आहे. त्यांच्यावर गुन्हा दाखल करून चौकशी करायला पाहिजे. कोण गुंड पाठवले होते आधारात? कारण गुंडाची टोळी पोचता काय महाराष्ट्रामध्ये आणि गुंडाची टोळी पोसून गरिबांच्या जमिनी बळकवण्याचं पाप करताय. तर त्यामुळे ही दुसरी वेळ या कुटुंबावर.
पहिल्या वेळेस बी आम्हाला मारलं होतं, रातचं काढून माझ्या आईला मला मारलं होतं.
त्यामुळं त्यावेळेस ह्यांनी जे नाव सांगतायत त्यांच्यावरती कारवाई व्हावी हीच त्यांची मागणी आहे.
त्यावेळेस ते direct
त्यामुळे नावं
पहिल्या वेळेस तीच कारवाई झाली.
नाही, अजून यांना तर 1100 फुटांचा मिळाला.
बाकीच्या
उर्वरित जागा जी आहे 700 फूट ती त्यांच्याकडे, त्यांचं घर होतं ते पाडलं.
ती बांधून देणे.
ती जागा बडकवण्याचं मुख्याची जागा आहे, हायवे टच जागा आहे. त्यामुळे ती जागेवर त्यांचा नजर होती, त्यांचा डोळा होता, म्हणून ही घटना त्यांनी घडवली.
बाकीच्या शेतकऱ्यांनाही मोबदला मिळाला नाही अजून.